सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, सकाळचे वाजले आहेत ते साडेआठ आणि मी आता निघालो आहे ते देवाच्या तळामध्ये. देवाच्या तळामध्ये जायचं कारण आज आहे शनिवार आणि मी आज चाललो आहे ते दर्शन घ्यायला हनुमानाच्या मंदिरामध्ये. तर देवाच्या तळामध्ये जाताना ना मस्त असं आमच्या गावाकडचा ना नजारा बघायला मिळतो. गावातल्या लोकांची शेती, भरपूर अशी कलमे झाडं वगैरे आहेत आणि गावापासून एक दोन किलोमीटर वरती आहे ना, त्यामुळे एक मस्त मजा वाटते जरा चालत जायला. बघा ना, सूर्यदेव पण डोक्यावर आलेला आहे. फेब्रुवारी महिना आता संपत आला आहे. आज जवळजवळ फेब्रुवारी महिन्याची सोळा तारीख झाली, सतरा तारीख झाली आणि थंडी गावाकडे कमीच झाली भरपूर भरपूर. आता गरमीचा उकाडा वाढत चाललेला आहे. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. आणि मंदिराकडे जाताना बघा ना आमच्या गावाकडचा नजारा. पावसाळी हे सगळे इकडे शेती झालेली असते ना, मस्त सगळं हिरवंगार झालेलं असतं. इकडं सगळी भातशेती लावलेली असते. इकडं इकडं कोकणातील शेती फक्त पावसाळीच होते, बारमाही शेती होत नाही. बघा ना कसलं मस्त वाटतं ना. सकाळच्या वाजले साडेआठ आणि आता मस्त असं सूर्योदय झालेला, सूर्य एकदम डोक्यावर झाला आहे. आणि पावसाळा संपला ना की मग चालू होते थंडी. मग थंडीमध्ये केली जाणारी शेती म्हणजे वालाची शेती. बघा ना, वाल लावलेला तिकडं. वालाच्या शेतीला ना पाण्याची गरज लागत नाही, ती फक्त धुक्यावरतीच होते. देवाचं तळ ना आमच्या गावापासून एक एक दोन किलोमीटर गावापासून वरती आहे आणि तिकडे जाताना ना मस्त अशी गावाकडची शेती बघायला मिळते संपूर्ण. आणि हे बघा इकडं लोकांचे सगळे क कलमे आहेत, आंब्याची, फणसाची, जांभळांची झाडं वगैरे इकडं भरपूर आहेत. त्यामुळे मस्त वाटतं एकदम इकडं आल्यानंतर. आणि मी आता जवळजवळ अर्ध्या रस्त्यात पोचलो देवाच्या तळात. आणि इकडे बघा ना, शेतीच्या कामांना सुरुवात झालेली आहे ना. तर बघा इकडं जे इरलेलं शेण असतं ना, जे सुकवतात शेण आणि ते नंतर बघा आणून असं तरवामध्ये टाकलेलं आहे. तरव्याची तयारी पावसाळी असं. आणि याच्यावर ते कौलं वगैरे टाकून नंतर जाळलं जातं.
शेतीच्या कामांना आता कोकणात सुरुवात झाली आहे बऱ्यापैकी. बघा ना, सगळीकडेच आता कामांना हळूहळू सुरुवात करण्यात आलेलीच आहे, कारण मे एंडिंगपर्यंत तरवे वगैरे भाजायला लागतात. इकडे बघा ना, करवंदीनं पण मस्त अशी फुलं वगैरे आलेत, करवंदच आलेत बघा, छोटे छोटे एकदम. सुरुवात झाली आता रानमेवा यायला. एखाद महिन्यात बघा मस्त असे खायला मिळतील. करवंदांची चटणी वगैरे खायची ना एक मजाच वेगळी असते, आणि पिक पिकल्यानंतर ते खायची पण एक वेगळीच मजा आहे. बघा मस्त वाटतंय ना. हे बघा, करवंद लागलेत. गावापासून वरती देवाच्या तळात मस्त वाटतं यायला एकदम. सकाळी सकाळी चालत एक दोन किलोमीटर आल्यानंतर शरीराची थोडं शरीराचा व्यायाम देखील होतो. आणि आता पोहोचलो ते बघा ना देवाच्या तळामध्ये. पावसाळी ज्या वेळेला देवाच्या तळात यायचं असतं ना त्यावेळेला बघा ही पायवाट असते संपूर्ण बाजूने एकदम. आणि आता बघा शेती आता झाले पावसाळी शेती, आणि आता मस्त आपण शेतातूनच चाललो आहे. हे इकडं तुम्हाला दिसतंय ते भैरीदेवीचं मंदिर, हे आहे हनुमानाचं मंदिर, आणि तिकडे ते वरती आहे ना ते शंकराचं मंदिर आहे. आणि देवाच्या तळातून बघा ना माणिकगडाचं दर्शन, माणिकगड किल्ला मस्त वाटतंय ना. आणि हा आमच्या गावाकडचा असा काही नजारा. आमच्या गावापासून जर माणिकगड किल्ल्यावर जर जायचं असेल ना तर एक तीन तासाची पायपीट आहे. तीन तास जर तुम्ही जर ट्रेक जर केलात ना तर तुम्ही माणिकगड किल्ल्यापर्यंत सह सहजरित्या पोचू शकता. पण इथून जरा जास्तच अवघड आहे रस्ता, त्यामुळे आमच्याकडचे भरपूर लोकं ना इथून वरसईला जातात. वरसईमधून तिकडे घोटे गाव एक आहे, त्या घोटे गावापर्यंत जाऊन मग नंतर माणिकगडाचा ट्रेक करतात. एक दिवस नक्कीच आपण देखील करूया माणिकगडाचा ट्रेक. आणि इकडे बघा ना भाजावळीची सगळी तयारी झाली, शेण वगैरे खाली टाकलं आहे आणि वरती बघा ना कौलं वगैरे ही टाकल्यानंतर भाजावळ करून हे भाजून घेतात. आणि आत्ता आलोय मी ते हनुमानाच्या मंदिरामध्ये. जय बजरंगबली.
बजरंगबलीचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता आपण निघूयात. बघा ना कसला नजारा वाटतो ना. हे सुख फक्त तुम्हाला कोकणातच अनुभवायला मिळेल. पावसाळी ज्या वेळेला इकडे शेतीला लावलेली असते ना त्यावेळेला मस्त असं हिरवंगार असतं आणि त्यामुळं क्लायमेट एवढं मस्त असतं ना इकडं. आमच्या इकडच्या देवाच्या तळामध्ये पाण्याचा एवढा मोठा सोर्स आहे ना, एकेकाळी संपूर्ण गावाला आमच्या पाणी ना इथूनच सप्लाय व्हायचं. म्हणजे इथं एक विहीर आहे आणि त्या विहिरीला पाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे ना की त्या विहिरीचं पाणी कधी कमीच होत नाही. खूप मोठे मोठे झरे आहेत आहेत त्या विहिरीमध्ये. आणि इकडेच वरतीच एक देवाच्या तळाच्या वरती ना एक वाडी आहे, करमळी वाडी. तर त्याच लोकांसाठी बघा ना, पाण्यासाठी बघा ही इथे विहीर बांधण्यात आलेली आहे आणि विहिरीला पाणी बघा किती आहे. ही आत्ता नवीन विहीर बांधलेली आहे आणि खूप पाणी असतं या विहिरीला. ह्याच्या अगोदर इकडं वरच्या साईडला एक विहीर होती, जुनी विहीर, आणि ही आता नवीन विहीर बांधण्यात आलेली आहे. ती विहीर मोडखळीस आली म्हणून ही विहीर बांधण्यात आली. आणि इथूनच वरती एक करमळीवाडी आहे, तिथून वरतून लोक इथं पाणी भरण्यासाठी येत असतात रोज. आणि आत्ता आलो आहे ते बघा हे शंकराचं मंदिर. आणि हे बघा केवढं मोठं झाड आहे शंकराच्या मंदिराच्या समोर. लहानपणी ज्या वेळेला आम्ही शाळेत असायचो ना दुसरी तिसरीमध्ये, त्यावेळेला आमची शाळेची सहल इथंच यायची आणि मस्त आम्ही इथं पावसाळी सहल असायची. आणि इथं शाळेतून आमच्या मॅडम वगैरे असायच्या ना, त्या आम्हाला इथं खीर वगैरे बनवून द्या द्यायच्या. आता मी आलो आहे ते शंकराच्या मंदिराजवळ आणि शंकराच्या मंदिराच्या समोरच बघा ना हा आहे दीपस्तंभ. तो सध्या भग्न अवस्थेतच आहे. आणि हे आहे शंकराचं मंदिर. मंदिरामध्ये दर्शन घेऊन झालेलं आहे आपलं. आणि आता आपण मी जातोय ते तुम्हाला दाखवायला ती जुनी विहीर जी सध्या ना मोडखळीच्या अवस्थेतच आहे, त्यामुळं इथे कोणी येतच नाही. हे बघा ही आहे ती.
ह्या विहिरीचा जलसाठा आहे ना तो अफाट आहे. खूप झरे वगैरे आहेत ह्या विहिरीला, कधीच पाणी कमी होत नाही विहिरीचं. हे बघा, ही विहीर आहे ती. पाणी बघा, खूप पाणी आहे, खराब झालं आहे पाणी पूर्ण. आणि हा असा काही नजारा आहे आमच्या गावाकडचा. आजच्या दिवसाची सुरुवात मस्त अशी देवाच्या दर्शनाने झाली आणि गावापासून एक दोन किलोमीटरवरती चालत आलो, त्यामुळे मस्त असं शरीराला व्यायाम झाला, त्यामुळे आता एकदम फ्रेश वाटतं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. Thank you.